शिवभारत अध्याय 11. पंडित म्हणाले, आपला शहाणा मुलगा शिवाजी ह्यास पुणे प्रांती पाठवून शहाजी राजाने कर्नाटकात राहून काय केले आणि ज्याने शत्रू जिंकले आहेत व ज्याचा युद्धोत्साह प्रसिद्ध आहे अशा शहाजीशी महमूद शहा स्वतः कसा वागला? कनंद्री म्हणाला, संधी, विग्रह, यान, आसन, सश्रय आणि द्वैध या 6 गुणांचा प्रयोग करून त्याचप्रमाणे नाना प्रकारच्या मस्तती लढवून शहाजीने सर्व कर्नाटक प्रांत आपल्या ताब्यात आणला. जगद्देवाने शरण येऊन प्रणाम करून याची सत्ता पुष्पाप्रमाणे मस्तकावर धारण केली. मधुरेचा अजिंक्य राजासुद्धा याच्या आज्ञेत वागू लागला. म्हैसूरच्या राजानेही याचा ताबा मान्य केला. दुष्ट रणदुल्ला खानाने बलात्काराने घेतलेल्या आपल्या सिंहासनावर बीरभद्र हा शहाजीच्या आश्रयाने पुन्हाच बसला. निरनिराळ्या प्रसंगी निरनिराळ्या मसलती योजणाऱ्या चतुर शहाजीच्या प्रभावाने पुष्कळांनी यवनांची भीती टाकली. दुसऱ्यास अतिशय दुस्सह असणारा रणदुल्ला खान सर्व स्वामीकार्ये शहाजी राजाच्या सल्लामसलतीने करू लागला. पुढे सेनापती रणदुल्ला खान कालवश झाल्यावर कर्नाटकातील राजांना ताबडतोब आपल्या ताब्यात आणण्यासाठी ज्या ज्या सेनापतींचा आदिलशहाने तिकडे पाठवले तो तो सेनापती त्याचे इष्टकार्य सिद्धीस नेण्यासाठी शहाजीच्याच तंत्राने वागू लागला. तेव्हा अनितीचा आश्रय करणाऱ्या त्या इब्राहिम आदिलशहाने म्हणजे महमूद शहाने धर्माचे ढीने बोस्ते राजास कैद करण्याची मुस्तुफा खानाला आज्ञा केली. मग दुंदुभी ध्वनीने समुद्र दुमदुमतीत, योद्ध्यांच्या जय शब्दाने दिशा भरून टाकीत, तरल पताकांनी विजांना धमकावीत, हत्तींच्या उंच गुंडाग्रांनी मेघांना बाजूस सारीत, घोड्यांनी उडवलेल्या धुळीने सूर्यास लोपवून टाकीत, सेनासमूहांनी मार्गातील नद्या आडवीत, उंच सखल भूमी अगदी सपाट करीत तो मुस्तुफा खान शत्रुयोद्ध्यांनी व्याप्त असा कर्नाटक प्रांतात जाऊन पोहोचला. सेनापतीपद प्राप्त झालेला आदिलशहाच्या विश्वासातला कपटरूपी वृक्षांचे आगर असलेला खुरासान प्रांताचा अर्क महामानी थोर कुळातला प्रख्यात मुस्तफा खान हा अनेक सरदारांसह येत आहे असे ऐकून आपला त्याच्यावर विश्वास नसतानाही तो आहे असे दाखवून शहाजी राजा आपल्या सैन्यासह लगबगीने त्यास सामोरा गेला. एकमेकांविषयी अधिकाधिक प्रेम दाखविणाऱ्या त्यांच्या भेटीचा समारंभ मार्गात दोघा मित्रांच्या भेटीप्रमाणे मोठा थाटाचा झाला. त्या समयी दोघांनीही तिथे वस्त्र, अलंकार, हत्ती, घोडे ही एकमेकांना विपुल अर्पण केली. त्यावेळी मुस्तुफा खानाच्या सैन्यांच्या तळाजवळच बलाढ्य शहाजीराजे भोसले यांनीही आपल्या सेनेचा तळ दिला. छिंद्रान्वेषी मुस्तुफा खान जेव्हा जेव्हा पाही तेव्हा तेव्हा त्यास शहाजीराजा अगदी सज्ज आढळे. आपल्याविषयी खात्री पटवण्यासाठी स्नेह दाखवून मुस्तुफा खान शहाजीराजा सर्व कार्यात पुढे करीत असे. लगबगीने उत्थापन देऊन, दुरून सामोरे जाऊन, हात घट्ट धरून, आनंद दाखवून, हातात हात घालून, अर्धासन देऊन, त्याच्याकडे तोंड करून, स्मितपूर्वक बोलून, प्रीतीपूर्वक पाहून, नाना प्रकारच्या मसलतीच्या योजना त्यास प्रकट करून, सर्व कार्यात त्याचा पुष्कळ पुरस्कार करून, मूल्यवान नजराणे देऊन, सलगी दाखवून, स्तुती करून, खूप थट्टा मस्करी करून, अध्यात्माच्या गोष्टी सांगून, हिताविषयी अभिमान जागृत करून किंवा आपला वृत्तांत सांगून तो यवन दररोज त्यास त्याच्यावर आपला विश्वास दाखवीत असे.
पुढे त्या राजनीतिनिपुण सेनापतीने समस्त सेनानायकांना आणवून एकांतात भाषण केले. मुस्तुफा खान वाच. मुस्तुफा खान म्हणाला, जो सेवक ज्याचे धन अन्न खातो, त्या सेवकाचा जो प्राण तो त्या धन्याचा होतो, त्याचा केव्हाही नव्हे. विद्येशिवाय महत्त्व प्राप्त होत नाही, प्रतिभेशिवाय काव्यनिर्माण होत नाहीत, त्याचप्रमाणे स्वामीकृपेशिवाय अभिष्ट झालेले पाहण्यात नाही. म्हणून जो सेवक स्वामीकार्यार्थ आपला प्राण वेचतो तोच पुरुष धन्य होय असे नीतिशास्त्रवेत्ते म्हणतात. स्वामी सेवेपरायण लोकांनी संबंधी, मित्र, सोयरे, धैरे, सख्खा भाऊ यांची इतकेच नव्हे तर बापाची सुद्धा पर्वा करू नये. जो संतुष्ट झाला असता आपण तुष्ट होतो आणि जो रुष्ट झाला असता आपण नष्ट होतो, त्याची सेवा कोणता पुरुष एकनिष्ठपणे करणार नाही. आपण सर्वच जण सध्या त्याच्या पूर्ण ताब्यात आहोत, तेव्हा सर्व मिळून महमूदचा हितासाठी झटल्या. आपला मानिधनी महमूद शहाने शहाजीस कैद करा असा आज निरूप पाठवून मला कळवले आहे. ते आम्ही स्वहितसाधकांनी बलाढ्य शहाजी राजा भोसले जोपर्यंत जागा झाला नाही तोपर्यंत केले पाहिजे. ही आजची रात्र उलटल्यावर मोठ्या पहाटेसपण आपापल्या सैनिकांसह एकत्र होऊन त्या राजास पकडा. याप्रमाणे त्या मुस्तफा खानाने सेनानायकांना कार्यसिद्धीस नेण्यास सांगितल्यावर ते आपापल्या शिबिरास गेले. ही मसलत ज्या आबिद्धांनी ज्या रात्री केली त्याच रात्री शहाजीच्या शिबिरात मोठे उत्पात झाले. घोडे अश्रू ढाळू लागले, हत्ती करून स्वर काढू लागले, ध्वज कंकळ आवाज होऊन एकाएकी मोडून पडले. न वाचवताच नगारे भयंकर आवाज करू लागले, एकाएकी वाकटळ धुळीसह गरगर फिरू लागली. मेघांशिवायच आकाशातून गारा चहूकडे पडू लागल्या, मेघांशिवायच आकाशातून वीज चमकू लागली. दिवे लावण्याच्या वेळी दिवे लागेनात, मनुष्यांची मुखं व मने म्लान झाली. सेनेसमीप भालू अशुभ ओरडू लागले, कुत्री वर तोंड करून अत्यंत घाणेरडे रहू लागली, वारंवार अत्यंत जवळ येऊन घुबड घोकार करू लागले, त्याचप्रमाणे लांडगेही एकाएकी भयंकर आवाज करू लागले. प्रत्येक देवळात देवांची मूर्ती कापू लागली, मध्यरात्री अकस्मात गायी हंबेरडे फोडू लागल्या. अशी भयसूचक दुश्चिन्हे पुष्कळ झाली, तथापि तो शहाजी राजा दुर्दैवामुळे सावध झाला नाही. ज्यांच्याशी मध्यरात्रीच्या वेळी मुस्तुफा खानाने फार वेळ मसलत केली ते सेनानायक आपापल्या शिबिरात सज्ज होऊन राहिले असे हेरांनी येऊन सांगितले, तरी ते ऐकूनही अतिशय बलाढ्य शहाजी राजाने दुर्दैवामुळे तत्कालोचित गोष्ट केली नाही.